नक्की बघा. बघा किती छान निसर्गरम्य वातावरण होतं त्या दिवशी. पाऊस अजिबातही नव्हता, हलकासा पडून गेला होता आणि ऊन अजिबात नव्हतं, त्याच्यामुळे प्रवास खूप सुंदर झाला. हे पोचलो आम्ही रायगडाजवळ. बघा समोरच आपल्याला दिसत आहे raigad. आणि आता इथे छोटे मोठे असे हॉटेल्स आहेत, नाश्त्याची जेवणाची चांगली सोय आहे, किंवा तुम्हाला एखाद दुसरा इथे राहायचं असेल तर तुम्ही राहूही शकता. असे लहान छोटे मोठे हॉटेल्स आहेत इथे. आणि पुढे गेल्यानंतर हिरकणीवाडी आहे, रायगडवाडी आहे, तिथेही राहण्याची, नाश्त्याची, जेवणाची उत्तम सोय आहे. सो आम्ही जेवण केले. जेवायचं होतं आम्हाला, कारण आम्ही पोचलो 11:30 वाजता आणि म्हटलं वर जाताना काही मिळेल नाही मिळेल, म्हणून म्हटलं इथेच काहीतरी थोडंसं खाऊन घेऊयात. आणि आम्ही थांबलो हॉटेल देशमुखमध्ये. तिथे आम्ही ऑर्डर केलं पिठलं भाकरी, कारण जेवणाची वेळ झालेली नव्हती, त्याच्यामुळे हेच अवेलेबल होतं. त्याच्यामुळे आम्ही ह्याचा आस्वाद घेतला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
पाचाडकडून गडाच्या मागच्या पश्चिमेकडील बाजूने गडावर जाण्याचा पायरी मार्ग आहे. आपण आता येऊन पोचलो आहोत गडाच्या पायथ्याशी. इथूनच पुढे तो पायरी मार्ग आहे. रायगडाला पूर्वी रायरी, नंदादीप, रसिवटा आणि पूर्वेकडील जिब्राल्टर इत्यादी नावांनी ओळखला जाईल. इथे असे छोटे मोठे दुकानं आहेत लाईनीमध्ये पायरीच्या तिथपर्यंत अशा वस्तू भरपूर विकायला त्यांनी ठेवलेल्या आहेत. इथून आपण रायगडाची आठवण म्हणून काहीतरी आपल्यासोबत घेऊन जाऊ शकतो. पायथ्यापासून जो गडाचा वरचा भाग आपल्या दृष्टीस पडतो आहे तो आहे रायगडाचे टकमक टोक म्हणजे कडेलोट पॉईंट. असं म्हणतात की इथून खाली ढकलून देऊन कडेलोट करत म्हणजे जे इथून खाली ढकलून देऊन शिक्षा देत असत, पण महाराजांच्या काळात तशी शिक्षा कधीच कोणालाही केली नव्हती.
आम्ही आता गडावर चढाई करण्यास
करण्यास सुरुवात केली. जिथून प्रत्येकजण गडाच्या चढाईला सुरुवात करतो तो हा आहे चित्त दरवाजा. raigad चढण्यासाठी दोन मार्गे आहेत. पहिला मार्ग अतिशय सोपा आहे म्हणजे रोपवे आणि दुसरा मार्ग आहे 1700 पायऱ्याद्वारे महादरवाजाकडे जावं लागतं, तो म्हणजे हा पायरी मार्ग चित्त दरवाजापासून. raigad किल्ला पूर्वी रायरीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध होता. सुरुवातीला हा रायरीचा डोंगर चंद्रराव मौर्यांच्या ताब्यात होता. chhatrapati shivaji महाराजांनी 1656 साली रायरी ताब्यात घेतला आणि त्यास नाव दिले raigad. गड चढताना मागे वळून पाहिले की सुंदर दृश्य दिसते की मन प्रसन्न होते. हे सुंदर दृश्य बघून वातावरण खूपच सुंदर झालं होतं. अक्षरशः म्हणजे इतकं सुंदर झालं होतं ना, असं वाटत होतं की स्वर्गातच आलो आहोत. सगळे नभ आकाश खाली आले होते. असं वाटत होतं की जणू काही हे आकाश, नभ, ही धुकं सगळे रायगडाला भेटण्यासाठीच आलेले आहे. हा शिवरायांचा वारसा आणि डोळ्यांचे पारणे फेडणारे हे गडाचे दृश्य जीवनामध्ये एकदा तरी येऊन अनुभवा. तिथल्या स्थानिक लोकांचा हा दैनंदिनचा भाग आहे, सवयीचा भाग आहे रोज किल्ला चढत जाण्याचा, पण आपल्यासारख्या नवख्या लोकांचा दमछाक होतो. रोपवेतून गडावर जाण्यापेक्षा आम्ही पायी चढाई करण्याचे ठरवले, कारण पायी चढाई करत जाण्यात शिवकालीन अनुभूती येते आणि गड पाहिल्याचे समाधान सुद्धा होते. हा बघा टकमक टोक, गडाच्या पायथ्यापासून शेवटपर्यंत पोचेपर्यंत हा आपल्या सोबतच राहणार आहे. किती सुंदर असं वातावरण झालं होतं, सगळी धुकं खाली आली होती आणि असं वाटत होतं सगळे आकाश, नभ सगळे रायगडाला भेटण्यासाठीच आलेले आहेत. chhatrapati shivaji महाराजांच्या आयुष्यातल्या सर्वात महत्त्वाच्या म्हणजे राज्याभिषेकच्या घटनेचा साक्षीदार म्हणजे श्रीमान raigad किल्ला. शिवकालीन इतिहासाचा साक्षीदार असलेला हा श्रीमान raigad आयुष्यात एकदा तरी बघितला पाहिजे.
खाली एक पायरी मार्ग दिसत आहे, तो आहे राजमार्ग, जो रायगडवाडी या गावापासून सुरू होतो आणि नाणे दरवाजातून वर गडावर येतो. नाणे दरवाजातून येणारा हा शिवकालीन राजमार्ग आहे. गडावर चढाई करायला सकाळची वेळ ही योग्य असते, पण आम्हाला उशीर झाला होता. साधारणतः गडावर चढण्यास 2 ते 3 तास लागतात. रोपवेतून आपण अवघ्या 4 मिनिटातच गडावर येतो, पण आम्ही पायी चढण्याचे ठरवले होते, कारण आम्हाला शिवकालीन अनुभूती घ्यायची होती आणि गड पाहिल्याचे समाधानही मिळाले असते. पायरी मार्गासाठी वापरलेला चिरा हा आकाराने लहान असल्याने हा मार्ग शिवकालीन नाही हे लगेचच कळते, कारण शिवकाळामध्ये पायऱ्या मोठ्या आकाराच्या होत्या. वाटेत तुम्हाला अशी बरीच दुकानं भेटतील, पण आम्ही गेलो होतो तेव्हा काही दुकानं बंद होती. तिथे तुम्हाला थंडगार पाणी, ताक, कोकम सरबत इत्यादी वस्तू मिळतात. वाटेत असे आम्हाला छोटे छोटे धबधबे सुद्धा दिसले, कारण पावसाळ्याला सुरुवात झाली होती आणि खरंच खूप सुंदर वाटत होतं हे वाहतं पाणी बघून. आता खूप असा चढाईचा मार्ग लागला होता, थोडी दमछाक होत होती. हे बघा किती मोठी मोठी बुरुज आहेत. यांनी आपल्या महाराजांचा shivkaleen itihaas अनुभवलेला आहे. गडावर चढताना सुरक्षिततेसाठी असे हे कटडे बसवण्यात आलेले होते. रायगडावर 350 इमारती होत्या. किल्ले रायगड बांधण्यासाठी हिरोजी इंदुलकरांना 14 वर्षे लागली होती. यावरूनच रायगडाची भव्यदिव्यता आणि एवढा अखंड पाषाण पाहून रायगड किती अभेद्य आहे याची अनुभूती येते. वर चढाई करताना मागे वळून पाहिले की किल्ल्याची भव्यदिव्यता आपल्याला दिसते आणि खरंच किल्ला खूपच सुंदर आणि भव्य दिव्य आहे. वर चढताना टकमक टोक तर आपल्या सोबतच आहे असं अनुभव येतो. सो फ्रेंड्स, आयुष्यात एकदा तरी नक्की रायगड किल्ल्याचा किंवा shivkaleen इतिहासाचा अनुभव घेण्यासाठी नक्की एकदा रायगडाला भेट द्या. chhatrapati shivaji maharaj या टकमक टोकाकडे येऊन खाली पाचाडला मासाहेबांच्या दिसणाऱ्या वाड्याकडे पाहून मासाहेब जिजाऊंना नमस्कार करत असत असं म्हटलं जातं. रायगडाच्या चढाईतील आणि गड अगदी जवळ आला आहे याची जाणीव करून देणारा महत्त्वाचा टप्पा म्हणजे हा महादरवाजा. महादरवाजाची खासियत म्हणजे वेडीवाकडी रचना आणि अतिशय कठीण चढण. शत्रूला अगदी जवळ येईपर्यंत न दिसणे आणि सहज प्रवेश मिळवता येऊ नये म्हणून त्याची रचना गोमुखी केली होती. महादरवाजापासून टकमक टोकाची भव्यता आपल्याला अनुभवता येते. शत्रूवर येऊ नये म्हणून शिवकालीन तटबंदी आपल्या नजरेस पडते. सो आता आपण येऊन पोचलो आहोत महादरवाजाकडे.
दरवाजाला दोन बुरुज आहेत, जय आणि विजय. पहा किती प्रचंड आणि मोठा आहे हा महादरवाजा. गडावर प्रवेश करण्याचा व खाली उतरण्याचा हा पूर्वीचा एकमेव मार्ग होता. सूर्यास्त समयी नगारे वाजल्यानंतर या महादरवाजाचे महाद्वार बंद करण्यात यायचे. आणि तुम्हाला आठवत असेल हिरकणीची गोष्ट, दूध विकण्यासाठी गडावर आलेली हिरकणी गवळण गडावरच अडकून पडली. आपल्या लहान बाळाच्या ओढीने ती रात्री गड उतरवून गडाखाली गेली, हे सगळ्यांना तुम्हाला माहीतच असेल. शिवकालीन रीतिरिवाजाप्रमाणे हा महादरवाजा आजही दररोज सूर्यास्त वेळी बंद केला जातो आणि सूर्योदयाच्या वेळी उघडला जातो. ही परंपरा आजही 350 वर्षापासून चालूच आहे. महादरवाजाची रचना वरून आपल्याला बघायला मिळते, ती अशी आहे. पहा किती सुंदर आहे ना. गड चढताना शिवगर्जनांचा आक्रोश ऐकू येतो. गडावर येणारा प्रत्येक शिवभक्त शिवगर्जना करत गड चढत असतो आणि तेव्हा आपण सुद्धा त्या वातावरणात शिवमय व एकरूप होऊन जातो. या दोन ठेवलेल्या तोफा आहेत. गडावरील प्रत्येक कणाकणात शिवमय वातावरण संचारते आणि इथे आलेला प्रत्येक जण त्यात एकरूप होऊन जातो. chhatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा गर्जना आपल्याला वर चढताना ऐकू येतात आणि मन खूप प्रसन्न होतं. बघा किल्ला किती सुंदर दिसत आहे वरून, खालचे जे खोरे दऱ्या आहेत त्याही किती सुंदर दिसत आहेत आणि वातावरण आणि निसर्ग खूपच असं सुंदर झालेलं होतं. मन खूप प्रसन्न झालं. हे पहा टकमक टोक, मी म्हटलंच होतं ना शेवटपर्यंत हा आपल्या सोबतच राहणार आहे. आता थोडासाच अंतर राहिलेला आहे वर चढण्यासाठी, अवघे आपण पोहोचतच आले. पृथ्वीवरील स्वर्ग, शिवकालीन शिवरायांचा वारसा आणि गडावरील सुंदर दृश्य अनुभवायचे असतील तर माझा जो दुसरा भाग मी raigad सफरीचा अपलोड करणार आहे तो नक्की बघा. हा पहिला भाग फ्रेंड्स तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन भागासह, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, जय shivraay.